झालं का मुलींनो? क्या चल रहा है मुलींनो? क्या चल रहा है इधर? आप दोनों काय झालंय? हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 जावा. तर ना भाऊजींनी केक आणलेला आणि त्या केकचे बघा तुम्ही काय अवस्था झालेली आहे. पूर्ण असे त्याला कागद चिटकले आणि सगळं केकचं ते डेकोरेशन वगैरे होतं सगळं ते निघालं. तर भाऊजी असे बडबड करत होते की तुम्हाला अगोदरच सांगितलेलं की केक कापून घ्या, तर तुम्ही नाही कापला. सगळेजण बोलायला लागले. तर पप्पा बोलले की त्यांना काय माहिती असं तसं. तर ते खूप दिवसानंतर आमच्या बाजूने बोललं, आम्हाला खूप भारी वाटलं बरं का. तर आता चालले बड्डेची तयारी, आम्ही करतोय बड्डे, तुम्ही पण या करायला. एकीकडे भात शिजतोय, दुसरीकडे बड्डेची तयारी. तर अगं भाऊजी केक कापायला लागले, तू काय केस वाळवते? भाऊजी इकडं केक कापायला लागले.
लागले.
आ
बड्डे पुन्हा.
नको मध्ये.
ताई, फायरची आहे ना तिरकी लावा.
हो. काढलं ठीक आहे.
टाकता का?
हा हा.
चल.
हम्म?
फोटो कसं काढायचा?
थांब तिला
इथं पण असे टाकतात का वरती?
हा. व्हिडिओ चालू असतो.
असं
निघतो ना. हा.
हो.
इकडे बघा.
सरक.
कुठं बघायचं?
पटकन वावावं लागेल कारण कसं हे
नाही तर अजून त्याला
कुणाचा बर्थडे प्रिशा?
काय करू?
आमचा.
जाऊ ना लवकर, दिसायला पाहिजे.
फिरकी ठेवायला पाहिजे होती थोडीशी.
फिरकी ती अशी बर्थडे बॉयला
बर्थडे बर्थडे मॅन नसतं, बर्थडे मॅन असतं ते.
चालूच नका. काय म्हणतात पेढा.
पेढा. फॅन बंद केलं की गरम होते.
मी नको ना.
वाव, मस्तच.
बर्थडे बॉयला केक गोड नाही लागत.
लिपस्टिक नाही, कमेंट आली लिपस्टिक लावते प्रांजल.
जास्त साखर चालली
कमेंट आली बघा.
काय?
प्रांजल लिपस्टिक लावते म्हणून.
प्रांजल असं नको करू. चला नेक्स्ट.
पहिला.
नंतर.
चलो येस.
अहो, सोनं नाही ठेवलं ह्याच्यात.
1 रुपये आहे ना, 2 रुपये वास ना.
सोनं पण पाहिजे.
मग तू का नाही ठेवलं सोनं?
बनायला पण आता आलं.
जाऊ दे मग तिकडच.
इकडे बघायचं.
चलो स्माइल. <laughs> ह्या सिच्युएशनमध्ये स्माइल बी आहे नाही गरम होते.
चला धरा.
छान जा.
तुझा प्रांजल, प्रांजल दीदी.
अयो, लयच गरम होतं बाबा.
हो ना.
ते काप आणि मग सर्व टाळ्या.
प्रांजल तू.
तर आमचं ओवाळण चालू आहे, औक्षण चालू आहे. एक झाले की एक असं आई, नंतर मी, नंतर प्रीती, नंतर रुपाली असं करत होतो आम्ही. आणि कॅमेरे जे आहेत ते तिन्हीकडनं चालूच होते सतत. आणि दुसरं म्हणजे त्यानंतर पाचवे म्हणजे समीक्षा आणि प्रांजलनी ओवाळलं. तर ह्या सगळ्यामध्ये भाऊजींना असं झालं होतं की अरे केक कधी कापताय, किती वेळ, ह्यांचं कधी होणार आहे, तो केक कसा होतोय. त्यांचं असं असतं की त्यांना पटकन केक कापायचा असतो आहे. आणि मी त्यांना सांगितलं होतं की तिकडे आज खूप गरम होते आणि फ्रीज पण नाही आहे जे केक आपण त्याच्यामध्ये ठेवू, तर तुम्ही नंतर आणा, जेव्हा आम्ही सांगेल केक आणायला तेव्हा तुम्ही आणा आणि घेऊन या. तर त्यांनी ना अर्धा एक तास अगोदरच केक आणला आणि भरपूर गरम होते, त्याच्यामुळे थोडासा तो मेल्ट होऊ शकतो आहे आणि तो झालाच. मग भाऊजींचा जीव खालीवर, एक तर त्यांना खूप केक आवडतो आणि दुसरं म्हणजे केक आणल्यानंतर त्यांना लवकर कापायचा असतो. बाकीचं तुम्ही स्वयंपाक वगैरे नंतर करा, तुम्ही आधी केक कापून घ्या असं असतं. आणि तो केक जो आहे तो सगळीकडनं त्या कागदाला तो कवर जो होता त्याला सगळं चिटकला, त्याच्यामुळे त्यांची अशी चिडचिड होत होती. पण पप्पांनी समजून सांगितलं की त्यांना काय माहीत होतं की तुम्ही मग नंतर आणायचा, तर त्यांनी काय मुद्दाम केलं का, असं तसं नाही. तर भाऊजींचं झालं होतं, तुम्हाला सांगितलं होतं आधी केक कापून घ्या नंतर हे करा, मला माहीत होतं असं होईल तसं होईल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाऊजी, हॅपी बर्थडे टू you.
येतो का नाही म्हणली ग?
काय काय झालंय मला काही सुचना, दोन दोन कॅमेऱ्याने काय करा.
ओ ओ.
तर केक कापला, केक खाणं पिणं सगळं झालं, चेष्टा मस्करी झालं. मी म्हणलं भाऊजींना आता केक मिळणार नाही कारण केक थोडासा आहे, आम्ही बाकीचा खाणार कारण भाऊजींना सगळ्यांनी भरवलेला आहे. आणि मी मुद्दा म्हणलं कारण त्यांना भरपूर केक आवडतं. तर त्याच्यावरती सगळेजण हसले वगैरे. पप्पा म्हणले ती मोठी आहे, असं आहे, ती तुमची आई आहे, किंवा भाऊजींना म्हणले आता दोघीजणी म्हणजे रुपाली आणि मी तुझी आईसारखे आहेत, असं तसं हे सगळं झालं. आणि आता सगळेजण जेवायला वगैरे बसले. तर सगळ्यांचा प्रत्येकाचा बड्डे असला ना तर सगळं कापायला वगैरे त्याची वाटणी करायला मीच असते. सगळे मला सांगतात की तू वाटून दे म्हणून, तर मी सगळ्यांना वाटून समान प्रमाणात देते. कोणाला जास्त आवडत असेल तर त्यांना थोडंसं जास्त, बाकीच्यांना थोडंसं कमी कमी असा मी देत असते. सवयीप्रमाणे मला माहीत आहे त्याप्रमाणे मी देत असते. चला जेवण तयार आहे, आपण जेवण करून घेऊया मस्तपैकी.
आता आम्ही जातो, टाइम झाला. प्रीतीची गाठ पडेल का नाही माहित नाही उद्या.
काय सांगता नाही.
मी येईपर्यंत थांबण्याचा प्रयत्न कर.
प्रयत्न करा, पण नाही का पावसा पाण्याचं लवकर वगैरे.
पण मी येईपर्यंत पाऊस नसला तर थांब.
कारण
ठीक आहे, हाय का नाही? मग पाऊस असला तर पाऊसच जाते.
डायरेक्ट गाडी.
नाही, म्हणजे कमी कमी झाल्यावर लवकर.
समजा एक 9:30ची गाडी, पण ती सकाळ सकाळ लईच.
तर चला. प्रीती, अभी कभी मिलना होगा? अभी दिवाळी, दिवाळी जल्दी आना. हा, मैं वाट बघूंगी. तुझे कधी मिलना होगा अभी?
कल आए तो कल, नहीं तो सैटरडे को.
हा, ठीक आहे, म्हणजे परवा 2 दिवसांनी.
सॅटरडे.
चला बाय, आम्ही चाललो आता.
चला बाय.
बाय बाय. ए जांभळ दिदी पोरगी. <laughs> तर चला बाय बाय. लेट टाइम झाला आणि उशीर पण झालाय, त्याच्यामुळे झालं बाय.
तरी पण लवकर आवरलंय, 10, 10:15, 10:30.
हा, एकदा 12, 12:15 वाजता गेलतो आम्ही. चला ए पोरांना, चला जाऊ काय?
तेव्हा मी पण होते ना, पण मी नसताना.
चल बाय बाय. बसल्यात माझी वाट बघत, कधी निघताय बाहेर, कधी निघताय बाहेर.
तुमच्या आधी हे झालं.
हे काय, कधी निघताय बाहेर अशी वाट बघत बसला माझी. ओ my गॉड.
आम्ही बसलो थोड्या वेळ.
ए चल मम्मी, लवकर.
जा दे बाबा, चल चल.
काल दीदीचा अभ्यास
पप्पा पप्पा येतात का बघ. तो ते खुर्ची बसल्यात, खुर्ची कसे बसल्यात बघ तिथं. प्रिशा बाय, प्रिशा बाय.
चमकादडसाठी.
तिला आनंद झाला.
ए
करा फोन तुला निघायचं.
चले ही जाना है. Bye bye Prisha, bye bye. Mamma असं म्हण ना,
पडशील.
म्हण ना बाय मम्मा. ए जाऊ का? थांबण्याचा प्रयत्न कर, मी येतेच लगेच. चला ओके बाय.
असा थांबण्याचा प्रयत्न करा, असा प्रयत्न.
थांबणार म्हणजे Bye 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 bye
जाईल मग. हा.
आओ थांबा की. अंकल, आप जा रहे हो कल?
bye. Pranjal bye.
हाँ, कौन है?